Hi hello family, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा एक मिनिटामध्ये ज्यूस बनवणार आहोत हा आहे. तर एक मिनिटामध्ये कुठला ज्यूस बनवू शकता ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये लक्षात येईल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर दुपारची वेळ होती, खूप सारं ऊन लागत होतं. बाहेरून आल्यानंतर ना मला तर थंड पाणी खूप प्यावंसं वाटत होतं, पण मी थोडंसंच पाणी घेतलं आणि जास्त पाणी घेतलं तर असं आजारी वगैरे पडतं ना, त्याच्यामुळे मी जास्त काही पाणी नाही घेतलं. तर मी थोडंसं पाणी घेतलं आणि मला लक्षात आलं की हे फ्रूट आहे आपल्याकडे, तर एवढ्या अर्जंटमध्ये आपण एक मिनटामध्ये हे ज्यूस तयार करू शकतो. तर तेव्हा मला आठवलं की ड्रॅगन फ्रूट आहे, तर हे मी काल आणलेलं होतं मार्केटून, तर ते मी घेतलेलं आहे. आता इथे तर एक मोठ्या आकाराचा ड्रॅगन फ्रूट घेतलेला आहे, कारण मला आणि राजला दोघांनाही इथं ज्यूस प्यायचं होतं. बाहेरून आल्यानंतर उन्हानंतर उन्हामधून ना तो सारखाच बोलतो, मम्मा काहीतरी थंड खायचं किंवा थंड काहीतरी प्यायचं आहे. तर मला थकून आल्यासारखं झालं होतं आणि बाकीचे काम पण होते मला करायचे, तर त्याच्यामुळं म्हटलं आता जास्त काही वेळ नाही आहे, पण कमी वेळामध्ये एकदम छान असा ज्यूस बनवूयात. तर हे असा मी ड्रॅगन फ्रूट घेतलेला आहे. तर बघू शकतो ते मोठ्या आकाराचं मी घेतलेलं आहे. आता याला ना चाकूच्या साहाय्याने पूर्णपणे वरचं जे आहे ना ते मी कट करून घेणार आहे. तर अगोदर हे बाजूचं मी कट करून घेईल आणि त्याला सेंटरमधून कट मारून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आतमध्ये खराब असेल तर आपल्याला ते लक्षात येईल आणि आपल्याला ते काढता येईल. त्याच्यामुळे ना हे साईडचं काढून घेऊन त्याला मी सेंटरमधून कट करून घेते.
तर हे ज्यूस बनवण्यासाठी आपल्याला
आपल्याला जास्त काही साहित्य लागणार नाही आहेत. आपण ड्रॅगन फ्रूटचं ज्यूस करतोय म्हटल्यानंतर एक ड्रॅगन फ्रूट आणि एक दूध आणि सेकंड म्हणजे साखर, कारण गोडवा येण्यासाठी साखर तर पाहिजेच ना, मग त्यासाठी तिथे साखर, दूध आणि हे ड्रॅगन फ्रूट अशा तीनच साहित्यापासून आपण हे ज्यूस बनवणार आहोत. तर मग फॅमिली आलाच आहे व्हिडिओ बघायला तर लवकरात लवकर सबस्क्राईब पण करून घ्या ना, आणि त्यासोबत हा व्हिडिओ कसा वाटतो ते पण कमेंटमध्ये सांगा बरं का, कारण जेणेकरून तुम्हाला नंतर ना कसे व्हिडिओ आवडतात आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत का नाही हे पण मला लक्षात येईल. त्यामुळे कमेंटमध्ये व्हिडिओ सांगायला कधी विसरत जाऊ नका.
कमेंट करा.
काय करा,
कमेंट करा. कसे
लवकर लवकर कमेंट करा, कसे वाटते व्हिडिओ सांगा.
तर ड्रॅगन फ्रूटमध्ये पण ना नेहमी दोन कलर असतात, हे व्हाईटवाला आणि दुसरा रेड पिंक असतं ना ते, तर मला त्याचा ज्यूस खूप आवडतं आणि ते खूप आवडतं. पण आता माझ्याकडे व्हाईट होतं ना, त्याच्यामुळे म्हटलं आता ह्याच्यापासूनच ज्यूस बनवावा. स्वच्छ आणि फ्रेश ड्रॅगन फ्रूटपासून आपण काय बनवायलो राज? हं? काय बनवायलो होतं आपण? सोनपापडी जरा कमी खा ना, थोडी थोडी करून खा. एक घेतलंस तर पूर्ण डब्बा घेऊन बसलंस पुढे, त्यातलं बी एक पूर्ण तोंडात घालायलास. हं? थोडं थोडं खायचं असते ना.
तर फ्रेश ड्रायफ्रूटपासून आपण इथे ज्यूस बनवणार आहोत. ज्यूस ही खूप महत्त्वाचा आहे, कारण सध्या ऊन आहे आणि उन्हाळा येतोय आणि आता उन्हाळ्याचं स्टार्टिंग झाले तरच इतकी गरमी होती की बाहेरून आलं ना की थंड काहीतरी प्यावं असं वाटत आहे. मी माझ्या स्वतःचं सांगते, बाहेरून आलं की खूप मला थंड वगैरे आवडतं आणि जेवण करते वेळेस पण मला ताक वगैरे तर खूप आवडतं. तर तुम्ही ताक वगैरे जेवण करते वेळेस प्या, तब्येतीसाठी पण खूप छान आहे ते. आणि जास्त शक्यतो मसाल्याची आणि गरम पदार्थ वगैरे टाळायचे असतात उन्हाळ्यामध्ये. मी स्वतः सांगते माझं, कारण मला खूप त्रास होतो त्याच्यामुळे. तर बाहेरून आल्यानंतर आपण लगेच थंड पाणी वगैरे प्यायला जातो आणि थंड पाणी पिलं की त्यात सर्दी ताप वगैरे वेगळाच त्रास काहीतरी होत असतो आणि आजारी पडत असतो आपण. तर बाहेर बाहेरून आल्यानंतर नॉर्मल थोडंसं पाणी घेऊन काही वेळानंतर जर हे ज्यूस घेतलं तर तुमच्या स्वतःला पण खूप आराम वाटेल आणि शरीर पण आपलं चांगलं राहतं. त्याच्यासाठी आपण इथे छान असं ज्यूस बनवणार आहोत. तर मी आता इथे तुम्हाला ज्यूसची रेसिपी दाखवणार आहे. तर हे एक ड्रॅगन फ्रूट आहे. ड्रॅगन फ्रूटपासून मी तुम्हाला फ्रेश ज्यूस बनवून दाखवणार आहे आणि मला आवडतं ज्यूस, पण राजला बघूयात आवडतो का नाही, कारण त्यांना दुसरे ज्यूस वगैरे पिलेले आहेत, पण ड्रॅगन फ्रूटचं ज्यूस मी त्याला कधीच नाही दिलेले. फर्स्ट टाईम मी देणार आहे आज. तर आता हे सगळं साल आहे ना ते काढून घेऊयात अगोदर.
मम्मी ज्यूस करलं.
साल काढून घ्यायची पूर्ण असं करून आणि छोटे कट करून घेते आपल्याला हे. तरी मी इथे ड्रॅगन फ्रूटच्या वरचं जे आहे ना हे काढून घेतलेलं आहे बघा, अशा पद्धतीने हे सगळं काढून घेतलं. ड्रॅगन फ्रूटच्या वरचं साल काढून घेतलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे असे कट करून घेतलेले आहेत, कारण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार होतं इझिली हे बारीक होतं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त काही बारीक करायची गरज नाही आहे. तर इकडे मी घेतलेलं आहे बारीक कट करून. आता ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे एक स्वच्छ धुवून, छोट्या आकाराचं घेतलं तरी चालतं. इथे बघा राजची धडपड किती चालू आहे, करण्याच्या अगोदरच ह्याचं मध्ये मध्ये काहीतरी असतं है ना राज?
हा.
बनवू का नको बनवू सांग?
बोला बोला तिचा तू बोला.
चालली मी तिकडे. नाही बनवणार मी, मला नाही, मला स्वयंपाक पण करायचं आहे रे, राहिले माझं काम आणखीन, नाही बनवणार.
ज्यूस मला होती.
तर असे इथे साल काढलेले आहेत, अशा पद्धतीने साल निघालेत ते. चला ज्यूस बनवून घेऊयात.
चला ज्यूस.
कसं बनवायचं ज्यूस हे सगळं यामध्ये टाकून घ्यायचं.
ज्यूस हिच्यात टाकून. हा हा.
तर सगळं इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. यामध्ये आपल्याला काय काय ॲड करायचं आता, काय लागतं राज ज्यूससाठी?
ज्यूस होते पाणी टाकू वाटते.
<laughs> पाणी टाकायचं.
हा.
तर या क्वांटिटीमध्ये ना मी दोन ग्लास दूध टाकलं होतं आणि अर्धा वाटीच्या थोडंसं कमी मी इथे साखर ॲड केलेली होती आणि मिक्सरला फिरून घेतलेलं होतं. तर काही वेळ मी आता इथे फ्रीजला ठेवून देणार होती. तर मध्येच फोन आला ना, त्यामुळे ना व्हिडिओ जे आहे ना मधला रेग्युलरचा ते घ्यायचा स्टॉप झाला. तर त्यामध्ये मी जास्त काय ॲड केलेलं नाही आहे किंवा हार्ड पण नाही आहे व्हिडिओ, त्याच्यामुळे मी आत्ता तुम्हाला एडिट करून सांगत आहे की त्याच्यामध्ये त्या क्वांटिटीमध्ये मी फक्त दोन ग्लास दूध आणि अर्धी वाटी साखर टाकून छान असं एकदम बारीक पेस्ट करून त्याची ना छान असं ज्यूस करून घेऊन फ्रीजला ठेवून दिलेला आहे. तर बघू शकतो थिकनेस तसा असा झालेला आहे. आणि फ्रीजला जर ठेवायचं म्हटलं तर एक दीड तास ठेवावं लागेल, पण फ्रीजरला वरती ना एक वीस ते तीस मिनटं ठेवलं तर एकदम छान असं ज्यूस हे तयार होतं.
सगळे ज्यूस प्यायला.
तर दुपारी आपण ज्यूस करून ठेवलेला होता, तर इव्हिनिंगच्या टायमिंगला उनिंग म्हटल्यापेक्षा आणखीन ऊनच आहे खूप सारं बाहेर आणि गरमी पण आहे, तर अशा टायमिंगला आपण घेतोय ज्यूस. काय झालं? ज्यूस घेत आहे. तर बनवून ठेवलेलं जेवण झालं झालं तेव्हा नको वाटलं, थोडंसं आराम केलं होता आम्ही. त्यानंतर आता घ्यायचं होतं है ना राज?
हो.
कुठे चाललाय तू? कुठलं ज्यूस आहे हे?
हे ड्रॅगन फ्रूट.
ड्रॅगन फ्रूट. ड्रॅगन फ्रूटचं ज्यूस
छान आहे का?
मस्त आहे खूप.
मला नको देऊ. मला लागत नाही छान. मला लागत नाही छान. मम्मा.
खूप मस्त झाला आहे ज्यूस. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येक ज्यूस सॉरी प्रत्येक फ्रूटपासून मी तुम्हाला ज्यूस दाखवणार आहे. जे जे फ्रूट माझ्याकडे अवेलेबल होतील उन्हाळ्यामध्ये, आता जे जे फ्रूट येणार आहेत घरी, त्या प्रत्येक फ्रूटपासून मी तुम्हाला ज्यूस दाखवणार आहे. उन्हातून आल्यानंतर ना डायरेक्टली पाणी पिल्यापेक्षा आल्यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याच्यानंतर एकदम थंड असं ज्यूस तुम्ही घेऊ शकतो. डायरेक्टली उन्हातून आलो आणि पाणी पिलो तर खूप आजारी पडायचे लक्षणं वगैरे असतात, त्यामुळे डायरेक्टली पाणी वगैरे घ्यायचं नाही आहे. बाहेरून आल्यानंतर थोडंसं पाणी घेऊन आपण काही वेळानंतर असं ज्यूस नक्की पिऊ शकतो. त्यामुळे एकतरी आपली तब्येत पण चांगली राहते आणि पोट पण भरतं आणि थंड पण वाटत असतं पोटामध्ये, त्यामुळे है ना राज?
हो.
तर राजला पण सगळे ज्यूस खूप आवडतात, पण ड्रॅगन फ्रूट राजला आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांनी थोडंसंच घेतलेलं आहे आणि जास्त मी घेतलेलं आहे. तर खूप मस्त झालेलं आहे, नक्की ट्राय करा आणि कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.